shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिना हा आता अखेरच्या टप्प्यात आहे. श्रावण महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशी श्रावण पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. तर श्रावण महिन्याच्या वद्य पक्षात साजरा केल्या जाणाऱ्या एकादशीला अजा एकादशी असे म्हटले जाते. तर उद्या आहे श्रावणातील वद्य पक्षातील अजा एकादशी. हे व्रत कठीण असते, या एकादशीचे महत्त्वही वेगळे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत उद्याच्या दिवशी तुम्हाला कोणकोणत्या सेवा आणि उपाय करायचे आहेत आणि त्याचबरोबर कोणती एक चूक करायची नाही ज्यामुळे या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आपल्यापैकी बरेच जण महिन्याला येणाऱ्या प्रत्येक एकादशीचं व्रत करत असतात, पण अजा एकादशी ही श्रावणात येणारी एकादशी आहे. या एकादशीचं व्रत आचरणे अत्यंत शुभ आणि पुण्याचे मानले गेले आहे. या व्रताची यशस्वी सांगता करणाऱ्यांना पुण्यफलप्राप्ती होते. तर उद्याच्या दिवशी आलेल्या श्रावणातील अजा एकादशीच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, या नियमांचं पालन केलं तरच तुम्हाला उद्याच्या दिवशीच्या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळणार आहे. तसं तर महिन्याला येणाऱ्या प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व आहे. एकादशी हे व्रत श्रीहरी विष्णूंची उच्च कोटीची सेवा आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. तुम्ही जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुमच्या फ्लॅटच्या समोरचा भाग तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. गुरुवार हा श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्याचप्रकारे एकादशी हा दिवससुद्धा श्रीहरी विष्णूंचा सेवा उपासना करण्याचा दिवस आहे. या दिवशीसुद्धा तुम्हाला हळदीचे उपाय करायचे आहेत. यातील सगळ्यात पहिल्या उपायामध्ये तुम्हाला हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी तुमच्या घराच्या अंगणामध्ये टाकायचं आहे. फ्लॅटमध्ये राहत असाल तर एका स्प्रे बॉटलमध्ये हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी तयार करायचं आणि त्या स्प्रे बॉटलच्या मदतीने तुम्हाला ते पाणी थोडंसं आजूबाजूला स्प्रिंकल करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घराची लादी पुसत असताना देखील त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं गोमूत्र आणि खडे मीठ टाकून या पाण्याने घराची संपूर्ण लादी पुसून काढायची आहे. हळद ही श्रीहरी विष्णूंना प्रिय तर आहेच, पण हळदीच्या पाण्याने तुमच्या घरातली लादी पुसल्यामुळे तिच्या गुणधर्मामुळे घरातले किटाणू देखील मरतात. हळद ही नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश करू देत नाही, म्हणून हळदीचे हे उपाय एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर घराचा मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून त्यावरती देखील हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक जे आहे ते श्रीहरी विष्णूंचं प्रतीक आहे. ज्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक रेखाटलेलं असतं त्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतं. त्याचबरोबर गुरुवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, अमावस्या तसेच प्रत्येक शुभतिथींवरती आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो. हळद घरात नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळद ही धनाला आकर्षित करत असते. त्यामुळे हळदीचे हे उपाय एकादशी तिथीला केल्यामुळे श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होतं, कारण हळद ही श्रीहरी विष्णूंसोबतच देवी लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. म्हणूनच आपण हळदीचे उपाय एकादशीच्या दिवशी करायलाच हवेत. त्याचबरोबर एकादशी तिथीच्या दिवशी आपल्या देव्हाऱ्यातील देवांची सेवा म्हणजेच आपल्याला त्यांना उजळायचं आहे, त्यांना साफ करायचं आहे, कारण एकादशी तिथी ही सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे देवांना साफ करण्यासाठी.
ज्या दिवशी आपण देवांना साफ करतो त्या दिवशी देवांना उपवास घडत असतो, पण एकादशीच्या दिवशी सर्व देवांचं व्रत असतं, उपवास असतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी जर तुम्ही देवांना साफ केलं तर त्यांना उपवास घडत नाही, कारण त्यांचं व्रत असल्यामुळे आपल्याला देखील त्याचे दोष लागत नाहीत. म्हणूनच एकादशी तिथीच्या दिवशी आपल्या देव्हाऱ्यातील देवांना शास्त्रोक्त पद्धतीने साफ करून लख्ख करण्याचा हा दिवस आहे. महिन्यातून 2 एकादशी तिथी येतात. या दोन्ही एकादशी तिथीच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे देवांना स्वच्छ करू शकता. आता त्यानंतर एकादशी तिथी आहे तर पिंपळाच्या पानाचा अतिशय महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर केला तर देवी लक्ष्मी आकर्षित होते आणि तुमच्या घरी ती स्थिर राहते, कारण तिला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी विष्णूंची सेवा आहे. आणि पिंपळाच्या पानाचा हा उपाय तुम्ही केलात तर तिचं आगमन तुमच्या घरामध्ये निश्चितच होत असतं. पिंपळाच्या पानाचा उपाय करत असताना तुम्हाला जे उंबरठ्याच्या बाहेर 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत त्या दिव्यांना तुम्हाला पिंपळाच्या पानाचा आसन द्यायचा आहे आणि अशा प्रकारे हा अतिशय साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळस म्हणजेच हरिप्रिया, जी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, तिचं आपल्याला पूजन करायचं आहे, पण तिला स्पर्श करायचा नाही. तिची पानं एकादशीच्या दिवशी तोडायची नाहीत आणि तिचं निर्जला व्रत असल्यामुळे तिला उद्याच्या दिवशी पाणीसुद्धा घालायचं नाही. फक्त तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दुरूनच हळदी कुंकू वाहून तिची पंचोपचारे पूजा करायची आहे. महिन्यातून येणाऱ्या प्रत्येक रविवारी त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं. श्रीहरी विष्णूंसाठी तिचं हे व्रत असतं, त्यामुळे या दिवशी चुकूनही तुळशीला पाणी घालू नये, कारण असं केल्याने आपल्याला एकादशी या व्रताचं संपूर्ण फळ मिळत नाही. कारण तुळशीला हरिप्रिया असं म्हणतात आणि हरिप्रियाचे आपण पानं तोडणं किंवा तिला पाणी घालणं एकादशीच्या दिवशी वर्ज्य मानलं गेलं आहे. पण एकादशी तिथीला आपल्याला तुळशीच्या पानाचा अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. त्यासाठी मग तुम्हाला तुळशीची पानं, मंजुळा हे आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत. तुळस ही कधीच शिळी मानले जात नाही, म्हणूनच तुळशीची पानं आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायची आहेत आणि त्यांना तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ती सुकणार नाहीत. एकादशीच्या दिवशी सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर तुम्हाला शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्याचबरोबर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस तुळशीसमोर दिवा लावल्यानंतर तिथे बसून तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल, कारण कनकधारा स्तोत्र ही तिची अतिशय उच्च कोटीची आणि आवडती सेवा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, एकादशी तिथीच्या दिवशी तुम्हाला देवांना साफ करायचं आहे. सर्व देवांना साफ करून झाल्यानंतर श्रीहरी विष्णूंवरती तुम्हाला शंखानी जलाभिषेक करायचा आहे. श्रीहरी विष्णूंचा रूप म्हणजेच बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला शंखानी अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा. तुम्हाला जर पिंपळाची पानं मिळाली तर त्याचं आसन तुम्हाला श्रीहरी विष्णूंना, देवी लक्ष्मीला द्यायचं आहे.
पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचं फूल, पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाचं एखादं फळ देवाला नैवेद्यामध्ये अर्पण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी सर्व देवांचं व्रत असतं, उपवास असतो, त्यामुळे देवांना तुम्ही नैवेद्य अर्पण करत असताना फलाहारच अर्पण करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दूध अर्पण करू शकता, त्याचबरोबर पिवळ्या रंगाची मिठाई असेल तर ती अर्पण केली तरीही चालेल. तर ह्या सर्व गोष्टी नैवेद्यामध्ये तुम्हाला एकादशीच्या दिवशी देवांना अर्पण करायच्या असतात. तर अशा प्रकारे पंचोपचारे सेवा झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची उच्च कोटीची सेवा करायची आहे. तुळशीच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तुळशीची पानं तुमच्याकडे असतील तर ती पानं तुम्हाला हातात घ्यायची आहेत आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं, त्या पानांना अभिमंत्रित करायचं आणि त्यानंतर ती पानं श्रीहरी विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णांच्या मूर्ती समोर तुम्हाला अर्पण करायची आहेत. विष्णू सहस्त्रनाम ही श्रीहरी विष्णूंची अतिशय उच्च कोटीची आणि आवडती सेवा आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी इतर कोणतीही सेवा नाही जमली तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा किंवा श्रवण केलं तरीही चालेल. आता त्यानंतर प्रखर पितृदोषासाठी प्रत्येक एकादशीच्या दिवशी संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करायला हवं. आता बऱ्याच जणांना खूप समस्या असतात, ज्यामध्ये आर्थिक समस्या असतील, मूलबाळ होत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद कलह होत असतील, तर यामागे कुठे ना कुठे आपले पितृदोष असतात आणि आपल्या त्या गोष्टी लक्षात येत नाही. त्यामुळे महिन्यातून येणाऱ्या प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुम्ही श्रीहरी विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण जर केलं तर तुमचे प्रखरातील प्रखर पितृदोष जे आहेत ते नाहीसे व्हायला मदत होईल. असं नाही की एकाच एकादशीच्या दिवशी तुम्ही हे पारायण केलं आणि तुमचे पितृदोष निवारण होईल असं होणार नाही. तुम्हाला प्रत्येक एकादशी तिथीच्या दिवशी या ग्रंथाचं पठण करायचं आहे, संपूर्ण पारायण करायचं आहे. जर उपवास शक्य नसेल तर हरकत नाही, पण ह्या ग्रंथाचं पठण करून तुम्ही जेवण केलं तरीही चालेल, पण ह्या ग्रंथाचं पठण तुम्ही तुमच्या पितृदोष निवारणासाठी अवश्य करावं. हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुरुपीठ ॲपवरून हा ग्रंथ PDF फॉर्ममध्ये डाउनलोड करू शकता आणि तिथून तुम्ही या ग्रंथाचं पठण करू शकता किंवा यूट्यूबवर तुम्ही हा ग्रंथ लावून देऊ शकता. 1 ते 1.5 तासामध्ये या ग्रंथाचं श्रवण तुम्ही करू शकता किंवा जर तुम्हाला असं वाटलं की पठण करायचं आहे तर ती सेवासुद्धा तुम्ही करू शकता. संपूर्ण अध्याय वाचून झाल्यानंतर श्रीमद भागवत महात्म्य आणि त्याची फलश्रुती तुम्हाला पठण करायची आहे. पारायण झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी गणपतींची, श्रीकृष्णांची आणि सुलभ श्री संक्षिप्त भागवताची आरती पोथीमध्ये दिल्याप्रमाणे करायची आहे, तरच तुमची ही सेवा पूर्ण होईल. त्यानंतर तुम्हाला फलाहार करायचा आहे किंवा तुम्ही जेवण केलं तरीही चालेल, कारण उपवास करणं प्रत्येकाला जमत नाही. पण उपवास नाही केला तरी एक चूक तुम्हाला अजिबात करायची नाही. तर ती कोणती चूक आहे ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते.
तर उद्याची अजा एकादशी आहे, या दिवशीचं व्रत आचरणं कठीण असतं. तर उद्याच्या दिवशी ज्यांना उपवास आहे त्यांनी अजा एकादशीच्या आदल्या दिवशी केवळ दुपारीच जेवण करायचं आहे. यानंतर दिवसभर शक्यतो काहीही खायचं नाही. रात्री फलाहार घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी पूजन केल्यानंतर संपूर्ण दिवस फलाहार करायचा आहे आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी हे व्रत निर्जळी करायचं आहे, दुसरा आहार घ्यायचा नाही. पण ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी या दिवशी मी सांगितल्याप्रमाणे श्रीहरी विष्णूंची सेवा केल्यानंतर जेवण केलं तरीही चालेल, पण जेवण करत असताना काही गोष्टी, काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. ज्यांना अजा एकादशीचा उपवास करणं शक्य नसेल त्यांनी ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. यामधली कुठलीही एक सेवा, विष्णू सहस्त्रनामाचं पठण आणि जर तुम्हाला प्रखर पितृदोष असतील तर त्यासाठी तुम्हाला संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं आहे आणि त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जेवण करू शकता. पण जेवण करताना चुकूनही एक गोष्ट तुम्हाला खायची नाही, ती म्हणजे तुम्हाला भाताचं सेवन करायचं नाही. कारण भात हा एकादशीच्या दिवशी वर्ज्य मानला गेलेला आहे. भाताचं सेवन केल्याने तुम्हाला एकादशीच्या व्रताचं संपूर्ण फळ मिळत नाही. म्हणूनच ही एक चूक तुम्हाला एकादशीच्या दिवशी चुकूनही करायची नाही. भातासोबतच तुम्हाला कांदा, लसण नसलेला आहार घ्यायचा आहे. शक्यतोवर सात्विक आहार घ्यायचा. एकच वेळ तुम्ही जेवण करू शकता, दुसऱ्या वेळ तुम्ही फलाहार करू शकता. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही एकादशीचं व्रत करू शकता. कारण ज्यांनी जन्माष्टमीचं व्रत केलेलं असेल त्यांना 1000 एकादशीचं पुण्यफळ मिळतं. उपवास शक्य नसला तरी तामसिक पदार्थांचं सेवन तुम्हाला करायचं नाही, ज्यामध्ये तुम्हाला आदल्या दिवशीसुद्धा मांसाहार करता येणार नाही. आदल्या दिवशी मांसाहार करून तुम्ही एकादशीच्या व्रताची पुण्य फलश्रुती मिळवू शकणार नाहीत. त्यासाठी ही एक चूक तुम्हाला टाळायची आहे. त्याचबरोबर मसालेदार पदार्थ असतील आणि सांगितल्याप्रमाणे कांदा लसण तुम्ही आहारामध्ये घेत असाल तरी देखील या व्रताची पूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळणार नाही. तर ह्या काही चुका आहेत ज्या एकादशी व्रताच्या दिवशी तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. हे व्रत तुम्हाला खूप मनोभावे करायचं आहे. श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होण्यासाठी, ज्या ज्या घरामध्ये एकादशी हे व्रत केलं जातं तिथून लक्ष्मी कधीच जात नाही, ती त्या घरामध्ये स्थिर राहते, अखंड नांदते. तर श्रावणात आलेल्या या वद्यपक्षातील अजा एकादशीच्या दिवशी तुम्हाला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, उपवास नाही केला तरी कोणत्या पदार्थांचं सेवन करायचं नाही, ज्यामुळे अजा एकादशी या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतर लोकांसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.